सत्त्वं रजस्तम इति गुणाः प्रकृतिसंभवाः। निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्। तत्र सत्त्वं निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम्। सुखसङ्गेन बध्नाति ज्ञानसङ्गेन चानघ। रजोरागात्मकं विद्धि तृष्णासङ्गसमुद्भवम्। तन्निबध्नाति कौन्तेय कर्मसङ्गेन देहिनम्। तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां। प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नाति भारत। अर्थात, हे अर्जुना, प्रत्येक जीवाला बांधून ठेवणारे तीन गुण आहेत: सत्व, रज आणि तम. प्रत्येक मनुष्य या गुणांच्या प्रभावाखाली वागतो. हे गुण आपल्याला कधी उंचीवर नेतात, तर कधी खाली ओढतात. सत्वगुण. सत्व म्हणजे पवित्रता, ज्ञान आणि प्रकाश. हा गुण मनाला शांत करतो, आनंदी करतो. सत्वगुणी मनुष्य सत्याचा शोध घेतो, इतरांना मदत करतो आणि निसर्गाशी एकरूप होतो. पण सत्वसुद्धा बांधून ठेवतो, कारण त्याला सुख आणि ज्ञानाशी आसक्ती होते. रजगुण. रज म्हणजे इच्छा, तृष्णा आणि अखंड कर्म. रजगुणी मनुष्य नेहमी धावपळीत असतो. कधी संपत्ती, कधी सत्ता, कधी नाव, कीर्तीसाठी झटत असतो. तो सक्रिय असतो, पण त्याची शांती हरवलेली असते. तो सतत हवे हवेसे काही शोधत राहतो. तमगुण. तम म्हणजे अज्ञान, आळस आणि मोह. तमोगुणी मनुष्याला नुसती झोप, खाणं आणि अंधार यांतच समाधान असतं. तो आपल्या क्षमतेचा वापर करत नाही आणि सत्याकडे पाठ फिरवतो. तम त्याला अंधारात ठेवतो, जिथे प्रगती अशक्य होते. अंतिम संदेश. हे तीन गुण आपल्याला जगाशी बांधून ठेवतात. सत्वाने शांती, रजाने कर्म आणि तमाने जडत्व. पण खरा साधक या तीनही पलीकडे जातो. जेव्हा मनुष्य गुणातीत होतो, तेव्हा तो खऱ्या स्वातंत्र्याकडे आणि मोक्षाकडे जातो.